विधानसभेचा निकाल लागल्यापासून महायुतीला मिळालेलं अभूतपूर्व असं यश हे चर्चेचा विषय राहिलंय. ते दोन अर्थांनी. एक म्हणजे यापूर्वी एवढं प्रचंड बहुमत हे कुठल्याही पक्षाला मिळालं नव्हतं, म्हणून काही लोकांना अप्रूप वाटतंय. तर दुसरं म्हणजे विरोधकांना या निकालात काहीतरी काळंबेरं असल्याचा संशय. आता यावर सुई पुन्हा ईव्हीएम मशीनवर येऊन थांबली आहे. नेत्यांनी आणि राजकारण्यांनी शंका उपस्थित करणं ठीक होतं, पण आता या वादात उडी घेतलीय पुण्यातील 95 वर्षाचे सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी. बाबा आढाव यांनी सत्ताधारी महायुतीवर निवडणुकीवरतून आरोप केलेत. बाबा आढाव नेमके आहेत तरी कोण आणि या आंदोलनातून त्यांना काय सांगायचंय हेच पाहूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. 2013 सालचं अण्णा हजारे यांचं आंदोलन तुम्हाला आठवतच असेल. त्यांनी सुरू केलेल्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात सगळ्या देशाने अण्णा हजारे यांना साथ दिली होती. पुढे भाजप सरकार सत्तेवर आल्यावर मात्र अण्णा अचानक गायब झाले. अण्णा हजारे यांची आता नेमकी आठवण होण्यामागचं कारण म्हणजे नुकतंच चर्चेत आलेलं बाबा आढाव यांचं आंदोलन. विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर माविया आणि इतर घटक पक्षांनी नेहमीप्रमाणे ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतला. इतकंच काय, तर लोकसभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनीही यावेळी ईव्हीएममध्ये गडबड असल्याचा संशय व्यक्त केला. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली होती, तशीच ते आता ईव्हीएम छोडो यात्रा काढणार आहेत असं काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलंय. निकालानंतर आता महाविकास आघाडी ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारण्याच्या तयारीत दिसत असतानाच पुण्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनीही यंदाच्या निवडणुकीवर आक्षेप घेतलाय. इतकंच नाही तर वयाच्या 95व्या वर्षी ते गेल्या 3 दिवसांपासून आत्मक्लेश आंदोलन करतायत. 1952 सालापासून मी प्रत्येक निवडणुकीचा साक्षीदार आहे, पण यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत पैशांचा धुडगूस घातला गेला. लाडकी बहीण योजनासारख्या पैसे वाटणाऱ्या योजना निवडणुकीच्या तोंडावरच का आणल्या गेल्या? सरकारने फक्त मतं मिळवण्यासाठी या तात्पुरत्या योजना आणल्याचा आरोप त्यांनी केला. निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना जाहीर करणं म्हणजे अधिकृत भ्रष्टाचार करणं आहे आणि त्यावर निवडणूक आयोगाने कसलाही आक्षेप न घेणं आकलन होण्याच्या पलीकडचं आहे. ईव्हीएम आणि पैशांच्या वापरामुळे हा निकाल आलाय. लोकसभेनंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालात एवढी तफावत कशी आढळू शकते, म्हणून त्यांनी 3 दिवसांचं आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाचा आज तिसरा आणि शेवटचा दिवस होता. आता बाबा आढाव कोण आहेत हे आपण आधी जाणून घेऊयात. डॉक्टर बाबा आढाव हे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. पुणे महापालिकेत 1970च्या दशकात ते नगरसेवक म्हणूनही राहिलेत. ते समाजवादी पक्षाचे सदस्यही होते. रिक्षा पंचायतीचे नेते म्हणूनही त्यांनी काम केलंय. एक गाव एक पाणवठा ही मोहीम सुद्धा त्यांनी राबवली होती. असंघटित कामगारांसाठी त्यांनी लढा दिलाय. माथाडी कामगार नेते, सामाजिक समतेची चळवळ उभी करणारे नेते, सत्यशोधक म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यांचं आंदोलन सुरू झाल्यापासून 3 दिवसात अनेक नेत्यांनी त्यांना भेट दिली आहे. काँग्रेस नेते विश्वजित कदम, छगन भुजबळ, शरद पवार, अजित पवार अशा मोठ्या नेत्यांनी त्यांची भेट घेतली आहे. शरद पवारांनी बाबा आढाव यांची भेट घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं.
या भेटीनंतर माध्यमांशी बोलत असताना निवडणुकीतील गैरप्रकाराबाबत लोकांमधून उठाव होण्याची गरज असल्याचं मत शरद पवारांनी व्यक्त केलं. निवडणुकांमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशांचा महापूर या गोष्टी यापूर्वी मी कधीही पाहिल्या नव्हत्या, असंही वक्तव्य शरद पवारांनी केलंय. तसंच अजित पवार यांनीही बाबा आढाव यांची भेट घेतली. अजित पवार यांनी लाडकी बहीणबद्दल यावेळी बाबा आढावांना स्पष्टीकरण दिलं. सरकारी योजना या आतापासून नाहीयेत. संजय गांधी निराधार योजना अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्यात काँग्रेस पैसे देत होती, आता आम्ही 1,500 रुपये देतो. महाविकास आघाडीनेही जाहीरनाम्यात 3,000 रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. दिल्लीत केजरीवाल यांनीही अनेक गोष्टी मोफत दिल्या. बाबा, तुम्ही या गोष्टी लक्षात घ्याव्यात असं आवाहन अजित पवार यांनी त्यांना केलं. अजूनही काही नेते बाबा आढाव यांची भेट घेतील असा अंदाज आहे. यामुळे आंदोलनाला धार मिळेल की नाही ते कळेलच. सध्या तरी बाबा आढाव यांची समजूत काढण्याचे प्रयत्न नेते मंडळी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. सत्ताधारी यावर पांघरून घालण्याचा तर विरोधक आंदोलन मोठं करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आता यात कुणाला यश येतं ते पाहावं लागेल. तुर्तास यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.